सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. काल दिनांक 21/7/2025 रोजी माझ्या फेसबुकच्या वॉलवरून मी पोस्ट टाकलेली का पेण पोलीस स्टेशनला येतोय. 12 मे च्या दिवशी, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी जी घटना पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली, घटना घडल्यानंतर दोन्ही तिराईत व्यक्ती पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पेण पोलिसांनी दोघांच्या बाजू ऐकणं गरजेचं होतं, परंतु एकतर्फी बाजू ऐकून कृष्णा सोनावणे वाशीनाकाच्या जवळ ते राहतात, त्यांच्यावर एकतर्फा निर्णय घेऊन अन्याय केला. अन्याय केल्यानंतर त्यांना एका बंद खोलीमध्ये तिथले कर्मचारी जे आहेत त्यांनी त्या बंद खोलीमध्ये घेऊन कृष्णा सोनावणे यांना बेदम मारहाण केली. कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसताना, कोणताही FIR नसताना, कोणताही अर्ज नसताना हा अधिकार पेण पोलिसांच्या कर्मचाऱ्यांना दिला कुणी, हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडतो. गेले 1.5 महिने, 2 महिने या प्रकरणाला झाले. तो फिर्यादी SP, DYSP, PI पासून सगळे अर्ज करून दमला, परंतु त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अर्जाचा खुलासा झाला नाही. म्हणून त्यांनी वैतागून समाजाला सांगितलं आणि नंतर आमच्या रिपब्लिकन सेना असेल, पॅंथर आर्मी असेल, ऑल इंडिया पॅंथर सेना असेल, या तीन संघटनांना सांगितल्यानंतर आम्ही तिन्ही संघटना एकत्र येऊन या पीडित कुटुंबाला भेटलो, त्या पीडित कुटुंबाच्या घरी गेलो, सर्व घटना त्याच्याकडनं समजून घेतली, त्याच्याकडे असणारे काही पुरावे ते आम्ही बघितले. त्याला 12 मेला बेदम पोलिसांनी मारलेलं आणि त्या मारहाणमुळे त्याला 5 दिवस हॉस्पिटलच्या ICU मध्ये राहावं लागलेलं. निंदनीय आहे. परभणीसारखी घटना या रायगडमध्ये पुन्हा एकदा पोलिसांच्या माध्यमातून घडेल का? ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेतला पोलिसांनी, त्याच पद्धतीने इथल्या कृष्णा सोनाचा जीव घेणार आहे का, हा प्रश्न मला या ठिकाणी पडतोय. म्हणून आम्ही काल तात्काळ पेण पोलीस स्टेशनचे PI Bagul sir यांच्याशी सविस्तर तिन्ही संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्ही पूर्णपणे त्यांच्याकडनं अहवाल सादर मागितला आणि नंतर आम्ही SP मॅडमकडे गेलो. आचल दलाल मॅडमला भेटल्यानंतर मॅडमनी देखील आम्हाला व्यवस्थित पद्धतीने मार्गदर्शन केलं. मॅडमनी सांगितलं आम्हाला की ह्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आम्ही गरी करणार नाही. ज्या पद्धतीने चुकीच्या कर्मचाऱ्यांनी जे काम केलं त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू. मॅडमनी आम्हाला विनंती केली का तुम्ही एकदा CCTV footage बघून घ्या. मॅडमच्या आदेशाचं पालन केलं. आम्ही पेण पोलीस स्टेशनला पुन्हा गेलो. CCTV footage पाहिल्यानंतर 100%, 1001% त्या पोलीस कर्मचाऱ्याची चुकी आहे. ज्या पद्धतीने त्याला तो घेऊन जातोय, बाहेर घेऊन येतोय आणि ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनच्या बाहेर तो त्या अवस्थेमधून बाहेर पडतोय, त्याच्या निदर्शनावरून आम्हाला समजलं का सोनावणे कुटुंबाच्या बरोबर जी घटना घडली ही निंदनीय आहे. ही आमच्या बौद्ध समाजाला निषेधी घटना आहे. आणि त्या दिवशी आमची बुद्ध पौर्णिमा असताना तर आमचा तो माणूस आहे सोनावणे, तो त्या कर्मचाऱ्याला विनंती करत होता की बाबांनो, आज 12 मे आणि बुद्ध पौर्णिमेचा आमच्या घरी प्रोग्राम आहे, सण आहे. परंतु त्या माणसाने कोणत्याही प्रकारचं ऐकलं नाही आणि त्याला काय बोलतोय, मराठ्यांनो तुम्ही बुद्ध पौर्णिमा कशी करता, मी तुझा माज आता उतरवतो. आता तुझा माज उतरवण्यासाठी रिपब्लिकन सेना, panther army, all India panther सेना ही मैदानात आहे, लक्षात ठेव. या आपल्या व्हिडिओच्या मार्फत, चॅनलच्या मार्फत मी आवाहन करतोय सर्व पोलीस प्रशासनाला, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची पक्षपात जर केला तर गाठ आंबेडकरी चळवळीची असेल. मॅडमने आम्हाला 2 दिवसाचा कालावधी मागितलेला आहे. 2 दिवसाच्या कालावधीमध्ये जर त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला नाही, त्याचं निलंबन झालं नाही, तर आम्ही रस्त्यावरची लढाई करू आणि रायगड जिल्हा या ठिकाणी, अलिबाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही तिन्ही संघटना रस्त्यावर उतरू, त्याचा निषेध करू, आंदोलन करू आणि आंदोलनाच्या नंतर जी परिस्थिती उद्भवली जाईल याला सर्वस्व जबाबदार पेण पोलीस ठाणे, अलिबाग पोलीस पूर्ण कर्मचारी असतील. पुन्हा एकदा आवाहन करतोय की लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावा. 2 दिवसात टाइम घेतलेला आहे. 2 दिवसामध्ये अहवाल सादर करून तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचं निलंबन झालं पाहिजे. झालं नाही तर आम्ही 100% रस्ते उतरू. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर, जय भारत.